गोष्टी या ठिकाणी येऊन सांगतात. परत ते करत असताना आज आपण बघतोय की पैशाची उधळपट्टी करून पैशाच्या जोरावर ते तुम्हा आम्हासारख्या लोकांना खरेदी करू बघतात. तर आपण त्यांना जाब विचारला पाहिजे की हे पैसे का, कशासाठी? कारण आपला जो अनमोल असा पवित्र मतदानाचा अधिकार आहे ते त्यांच्याच मनाने आपल्याला खरेदी करू पाहतात. भगिनींनो, त्यांचा एक अजून एक फंडा फिक्स ठरलेला आहे बघा. येत्या 2 दिवसातच त्याच्या संपूर्ण त्या गोष्टीची अनुमती संपूर्ण कोपरगावला येणार आहे. ह्या बॉबी आणि भिंगरीच्या या देशी दारूच्या माध्यमातून कमवलेल्या पैशाच्या जोरावर या कोपरगाव शहरामध्ये महापुरुषांच्या, थोर महापुरुषांच्या जेव्हा ज्यावेळेस जयंती पुण्यतिथी असतात त्यावेळेस ते लोक सिने क्षेत्रातल्या नट नट्या आणून या ठिकाणी कोपरगावकरांचं मनोरंजन करू पाहतात. बघा, याच्या 2 दिवसामध्ये पुन्हा तोच प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि पुन्हा निवडणुकीच्या प्रचारासाठी सुद्धा पुन्हा ते या काळ्या पैशाचा धुमाकूळ करत सिनेसृष्टीला लाखो रुपये देऊन तुमचं मनोरंजन करण्यासाठी, तुमचं एंटरटेन करण्यासाठी ते इथे पुन्हा नट नट्यांना बोलवणार आहे. तर आपण अशा कार्यक्रमांचा, मी तर म्हणते या लोकशाहीच्या उत्सवामध्ये असे जर हेतू ठेवून बघा, एंटरटेनमेंट, मनोरंजन हा खूप महत्वाचा विषय आहे. हसण्याने, आनंद घेतल्याने आपलं आरोग्य निश्चित चांगलं राहतं. परंतु जर आपल्याला असं एंटरटेन करून 5 वर्ष जर आपल्याला ते एंटरटेन डिप्रेशन मध्ये घालणार असेल, काही क्षणाचं एंटरटेन देऊन आपले मत त्या ठिकाणी मिळवून जर चुकीचे लोक या नगर परिषदेचा कारभाराच्या खुर्चीवर जर ते बसवणार असतील तर त्यांचा हा जो त्यांचा नीच हेतू आहे. याच्यामध्ये मी तर खालच्या भाषेत बोलते की महिलांची मतं मन कशी वळवून घ्यायची, वेगवेगळ्या सिनेसृष्टीतल्या नर्तिका नट्या त्या ठिकाणी आणायच्या आणि त्याहून महिला भगिनींना एकत्र गोळा करायचं, महिलांना VIP passes द्यायचे आणि त्यांचं मतदान खेचण्याचा हा प्रयत्न ते करत आहेत. भगिनींनो, त्याहून आज आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याकडे इतकं काही असं आदर्श नेतृत्व आहे. आपल्या पुढे आज आलेली ही जी सर्व मंडळी आहेत, हे दोन उमेदवार असतील, माजी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले जे आज भावी नगराध्यक्ष आपण त्यांना करणार आहोत असे आपले राजाभाऊ जावरे, हे सर्व उमेदवार हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणारे उमेदवार आहेत. यांची विचार प्रणाली शुद्ध आहे, यांचे संस्कार शुद्ध आहे. कारण ज्यांच्या नेतृत्वाखाली हे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत असे यांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत.
ज्या एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली भगिनींनो, त्याच वेळेस एकनाथजी शिंदे साहेबांनी ठरवले की माझ्या माता भगिनींची अडचण काय असते, संसाराची काडी काडी जोडता जोडता त्यांना आर्थिक समस्येला कसं कसं तोंड द्यावं लागतं. तर याहून पहिले कधी कोणत्याच राजकीय पक्षाच्या नेत्याने असा विचार केला नाही, कुठल्याच मुख्यमंत्र्याने असा विचार केला नाही. आमच्या शिंदे साहेबांनी आमची आर्थिक घडी बसवण्यासाठी आमच्या शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्हाला दिलेली आहे. अनेक सभेपुढे, अनेक सभांच्या माध्यमातून तुमच्या पुढे अनेक वेगवेगळे भाऊ आले असतील, त्यांनी सांगितले असेल की आम्ही तुम्हाला लाडकी बहीण दिली, त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला लाडकी बहीण दिली, परंतु आपण विचार केला पाहिजे की आम्हाला आमची लाडकी बहीण योजना ही आमच्या मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनीच आम्हाला आमची लाडकी बहीण योजना दिलेली आहे.
आता सगळं विसरा आणि राजा भाऊलाच निवडून द्या, अशी परिस्थिती या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आपण बघितलं, दोन प्रस्थापितांपैकी जे दोन उमेदवार आहे, एका उमेदवाराचा 2001 साली राजा भाऊनीच पराभव केलेला आहे आणि दुसरे उमेदवार मागच्या 9 वर्षापूर्वी पडले होते. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं असं आहे की आता 2001 नंतर राजा भाऊला परत चान्स मिळाला नाही नगराध्यक्ष पदाचा, कारण ती निवडणूक 2001ची लोकांमधून झाली होती आणि लोकांना चांगलं वाईट चांगलं समजतं, म्हणून 2001 साली लोकांनी जंग बांधला होता की राजा भाऊच्या रूपानं या शहराला शिस्त लागावी, नगरपालिकेचं प्रशासन सुधारावं, म्हणून 2001 साली मोठ्या अटीतटीच्या लढतीमध्ये 31 मतांनी लोकांनी राजा भाऊला निवडून दिलं होतं. आता लोक परत 2001ची पुनरावृत्ती करू इच्छितात, कारण आपण बघितलं एक जे उमेदवार आहे काकासाहेब कोयटे, आधी सर्व लोक चांगलं समजायचे, त्यांना वाटायचं तर माणूस चांगला आहे, एका संस्थेच्या चळवळीतला माणूस आहे, अध्यक्ष आहे चळवळीतला, आणि त्यांना उमेदवारी मिळाली. पण नंतर त्या काकासाहेब कोयटेंचे इतके घोटाळे बाहेर आले, कुणाची जमीन लाट, कुणाला फसव, कुणावर केसेस दाखल कर. त्यामुळं आता काका वगैरे कुणाचीच लढाई नाही, आमच्या स्पर्धेतच कोणी नाही, हे मला तुम्हाला स्पष्ट सांगायचं आहे. लोकांना वाटलं होतं माणूस चांगला दिसतो, चळवळीतला आहे, तर तुम्हाला सांगू इच्छितो मी, चळवळीतला माणूस वगैरे कोणी नसून एक फेकू माणूस चायना मॉडेल आपल्या समोर निर्माण झालं की काय, अशा पद्धतीचं वातावरण त्यांचं आहे. म्हणून मला तुम्हाला आवर्जून एकच सांगायचं आहे, 2001 साली राजाभाऊंनी केलेले उल्लेखनीय कामं या शहरात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल किंवा संत ज्ञानेश्वर संकुल असेल किंवा संत तुकाराम संकुल असेल, असे उल्लेखनीय कामं, असे उल्लेखनीय शॉपिंग कॉम्प्लेक्स त्यावेळेस राजाभाऊंनी बांधले आणि अनेक जणांचा प्रपंच, अनेक जणांचा उदरनिर्वाह त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून होऊ लागला. आज शहराची अवस्था अतिशय बिकट आहे. लोक दडपणाखाली आहे. दोन्ही प्रस्थापित इतके मातब्बर आहे. लोक ज्या ज्या ठिकाणी सभेला उपस्थित राहिले की त्या त्या ठिकाणी परत त्या लोकांना जाऊन दडपण आणायचं काम हे लोक करतात. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, गेल्या 10 वर्षापासून या कोपरगावचं राजकारण हे 5 नंबर तलावाच्या अवतीभोवती फिरतं. सातत्याने सांगितलं जातं, 5 नंबर तलाव पूर्ण झाला की आम्ही तुम्हाला दिवसाआड पाणी देऊ, दिवसाआड पाणी देऊ. पण 1 ते 4 नंबर तलाव पूर्ण झालेले आहे. 5 नंबरचं तलावाचं घोडं कुठं अडलं हेच माहित नाही आपल्याला, कारण माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी या 5 नंबर तलावासाठी 131 कोटी रुपये या कोपरगाव शहरासाठी दिले होते. म्हणून सातत्याने जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करायची. जे 5 नंबर तलावाचा किस्सा तुम्हाला सांगतो बंधूंनो, आमदारकीचं इलेक्शन होतं, 5 नंबर तलावामध्ये ट्रायल बेसवर पाणी सोडण्यात आलं आणि सांगितलं गेलं तलाव पूर्ण झाला, तलाव पूर्ण झाला, तळ पूर्ण झालं, आता शहराला दिवसाआड पाणी मिळत. आणि हकीकतही तशीच झाली. आमदारकी लागली, आमदारकीच्या काळात दिवसाआड कोपरगावला पाणी पुरवठा चालू केला. मला तुम्हाला एक त्याच्यातलं रहस्य सांगायचं आहे. 5 नंबर तलाव पूर्ण तर झाला, ट्रायल बेसवर त्याच्यात पाणी पण सोडलं, पण त्या 5 नंबर तलावाला आउटलेटच नव्हतं. म्हणजे त्याच्यातून पाणी पडायला बाहेर काही कुठल्याही प्रकारचं कनेक्शन नव्हतं. मग मला प्रश्न विचारायचा आहे विरोधकांना, 1 ते 4 नंबर तलाव जर पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर त्यावेळी तुमच्या आमदारकीच्या काळात तुम्ही जर शहराला दिवसाआड पाणी देऊ शकला, आमदारकी झाली, 15 दिवस उलटले, परत कोपरगावची अवस्था जैसे ते झाली, परत 8 दिवसाला पाणी, 10 दिवसाला पाणी मिळू लागलं. म्हणजे थोडक्यात मला सांगायचं आहे, जे आता विजन सांगताय पुढच्या 25 वर्षाचं, 25-50 वर्ष तुम्ही सत्तेवर होता त्यावेळेस काय तुम्ही नगरपालिकेत गोट्या खेळत होते का?
तुम्हाला कळत नव्हतं का कोपरगावचं विजन? तुमच्या घरामध्ये 25-25, 30-30 वर्ष तुम्ही आमदारक्या भोगल्या, त्यावेळेस कोपरगावचं विजन तुम्हाला आठवलं नाही. फक्त नगरपालिकेची सत्ता एकाच कारणासाठी लागती, आपण आपला बगल बच्चा तिथं बसवायचा, कोट्यावधीची कामं आणायचे आणि त्या कामातून मलिदा खायचा, टक्केवारी कमवायची. याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगतो मी. काय अवस्था आहे कोपरगाव शहराची? नगरपालिकेत जेव्हा भ्रष्टाचार वाढला, नगरपालिकेत जेव्हा टक्केवारी चालू झाली, तर कोपरगाव शहरामध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक जन्माला आले. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ठेकेदाऱ्या दिल्या, त्याच्यातून त्यांनी माज महिना चालू केला त्यांचा आणि त्यांना पाठीशी घालण्याचं काम आमदाराच्या पीएने केलं. पोलीस प्रशासन, पोलीस इतके चांगले असतात, आपल्या महाराष्ट्रातले पोलीस तर अतिशय चांगले. जेव्हा पोलीस प्रशासनाने ही गुंडागिरी मोडून काढण्याचा प्रयत्न केला, तर ह्याच आमदाराच्या पीएने एका पोलीस हवालदारावर हात उचलला. मित्रांनो, आजही तो आमदाराचा पीए जेलमध्ये सोडतोय. म्हणजे हे सर्व आपल्याला संपवायचं आहे. मी तुम्हाला एका सांगतोय, परत तुम्ही एखादा चुकीचा माणूस जर निवडून दिला, प्रचंड गुंडागिरी या शहरात माजेल. या शहराची अवस्था अतिशय दैनंदिन होईल, दयनीय होईल. आपल्याला शहराला परत चांगल्या स्थितीत आणायचं असेल तर राजा भाऊ शिवाय पर्याय नाही. ही मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे. संत ज्ञानेश्वर संकुल राजा भाऊनी उभारलं, तिथं आधी बांगडी चाळ होती. बऱ्याच आमच्या महिला भगिनींना माहिती असत, तिथं त्या बांगड्या वगैरे भरायला जात असत. आमच्या मुस्लिम समाजाची बांगडी चाळ तिथं होती. कोपरगावात दंगल झाली का बांगडी चाळ फोडायचं पहिलं काम त्या ठिकाणी व्हायचं. कोपरगावात दंगल झाली का पहिलं काय म्हणायचं, चला रे नागफणीजवळ. नागफणीजवळ गेलं की आपल्या जे व्यवसाय करतात तिथं दंगल उसळायची आणि बांगडी चाळ फोडायची. राजा भाऊला इतका विजन आहे मित्रांनो, त्यांनी पहिलं ते नागफणीचं नाव काढून टाकलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा, ऐतिहासिक पुतळा त्या ठिकाणी उभारण्याचं काम केलं. आणि ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं, त्याच बांगडी चाळीला त्याच बांगडी चाळीवर छत्रपती आपलं सॉरी संत ज्ञानेश्वर संकुल उभारून त्या बांगडी चाळीतल्या लोकांना आश्रय दिला. म्हणजे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, म्हणजे शिवाजी महाराजांबरोबर मावळे होते, ते मुस्लिम समाजाचे असेल, हरिजन समाजाचे असेल, आमच्या रामोजी समाजाचे असेल, भिल्ल समाजाचे असेल, त्यांना महाराजांच्या पायथ्याशी आश्रय देण्याचं काम राजाभाऊनी केलं आणि तिथून पुढे दंगलबंद झाली या कोपरगावची. हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. म्हणून मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे, हे आपलं कोपरगाव सुस्थितीत ठेवायचं की नाही? या कोपरगावला एक वेगळी दिशा द्यायची की नाही? जे लोक विस्थापित झाले टपरीधारक, या सत्ताधाऱ्यांनी त्यांचं अतिक्रमण काढलं आणि त्यांना रस्त्यावर आणलं, त्यांच्या प्रपंचाची अक्षरशः राख रांगोळी झाली. त्यांना सुस्थितीत आणण्याचं परत काम जे कोणी करू शकतात ते राजेंद्र झावरे करू शकतात. मित्रांनो,
नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी आहे. आता निवडणूक म्हटल्यावर निवडून द्यायचं आहे. पहिल्यांदा दररोजच्या दैनंदिन जीवनात जो प्रसंग असतो आपला, घराघरात भाजीपाला घ्यायला जातो आपण, भाजी आपण निवडून घेतो. मेथीची भाजी असली तर आपण म्हणतो लाल कोराची भाजी असली तरच घेतो आपण. बटाटे चांगले पाहून घेतो, कांदे जर त्याला डाग पडलेला असला तर तो घेतो. त्याचप्रमाणे जर किरकोळ गोष्टीमध्ये आपण एवढं बारीक पाहतो आणि चांगले भाजी पाहिजे, चांगलं सामान पाहिजे आपल्याला, ते निवडून घेतो. ही तर आपल्याला दैनंदिन जीवनात नगरपालिकेची निवडणूक आहे, योग्य उमेदवार आपण निवडून दिले पाहिजे. ज्या उमेदवारांवर काही डाग नाहीये, ज्यांनी प्रामाणिकपणे आतापर्यंत समाजसेवा केलेली आहे, समाजकार्य केलेलं आहे, आपली सेवा केलेली आहे, अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे. आता समोरचे उमेदवार पहा, फक्त समोरचे उमेदवार म्हणजे कोण? काळे आणि कोल्हेंचे उमेदवार. काय योगदान आहे समाजासाठी? आहे काही योगदान? कधी काही आंदोलन केलेलं आहे का? कधी काही हे केलेलं आहे समाजासाठी? फक्त मोठ्या लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांना आपण निवडून द्यायचं का? ते आपल्यावर लादलेले आहेत. आणि जर आम्ही योग्य नसलो तर तुम्ही आम्हाला पण निवडून देऊ नका. 5 उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत आणि या वार्डामध्ये सुद्धा 6 उमेदवार आहेत. तुम्हाला जो वाटेल, तुम्हाला योग्य कोण आहे या आधी ठरवा तुम्ही. समजा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मी आहे, बाकीचे जर तुम्हाला 4 सरस वाटत असेल तर त्यांना निवडून द्या, परंतु त्याच्यात तुम्ही तुलना करा. आतापर्यंत कोणी समाजासाठी नगरपालिकेत काय काय कामं केलेले, समाजासाठी काय काय कामं केलेले, तसेच आपले सिद्धेश खरात साहेब किंवा आढावताई हे काय कायम समाजकार्यात असतात. त्यामुळे माझी तुम्हाला प्रामुख्याने विनंती आहे की आपल्याला सविस्तर सर्वांनीच आमच्या जिल्हा प्रमुखांनी सविस्तर मांडणी केलेली आहे, ताई विमलताई कुंजेंनी पण सविस्तर मुद्दे मांडलेले आहेत, किरण खर्डे साहेबांनी सविस्तर मुद्दे मांडलेले आहेत. त्याचा आपण विचार करावा आणि योग्य उमेदवारांना आपण निवडून द्यावं अशी विनंती करायला आम्ही सगळे तुमच्या तुमची प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहे. तरी कृपया आम्हाला सर्वांना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून 20 तारखेला निवडून द्यावं अशी तुम्हाला नम्र प्रार्थना करतो. आणि 19 तारखेला आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची आपल्याला आंबेडकर मैदानावर सभा मिळालेली आहे. त्या सभेसाठी आवर्जून बहुसंख्येने आपण उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय नगरच्या या संजय नगरमध्ये राहणाऱ्या लोकांच्या नावावरती जागा करायच्या, या प्रभागामधील गटारीच्या समस्या सोडवायच्या, पाण्याच्या समस्या सोडवायच्या, अशा पद्धतीचे आश्वासनं फक्त देऊन आणि मतं घ्यायचे, एवढाच धंदा गेल्या 50 वर्षापासून या दोन नेते मंडळींचा चालू आहे. गेल्या 50 वर्षात जर आपण विचार केला, कोल्हे 30-35 वर्ष आमदार राहिले, काळे शंकररावजी काळे 5 वर्ष खासदार राहिले, अशोकराव काळे 10 वर्ष आमदार राहिले आणि गेल्या 6 वर्षापासून आशुतोष काळे या तालुक्याचे आमदार आहेत. नगरपालिकेचा विचार केला तर नगरपालिकेमध्ये गेल्या 50 वर्षामध्ये अपवाद राजेंद्रजी झावरे यांचा वगळता या दोन नेत्यांचे बगलबच्चे या सत्तेमध्ये नगराध्यक्ष पदावरती बसलेले होते, नगरसेवक पदावरती बसलेले होते. परंतु गेल्या 50 वर्षामध्ये या नगरपालिकेच्या कुठल्याही समस्या आजपर्यंत सुटलेल्या नाही, कुठल्याही विकास या कोपरगाव शहराचा झालेला नाही. आताच आमच्या हिमलताईंनी सांगितलं की या शहराची अवस्था अशी आहे की हे शहर भकास झालेलं आहे, इथली बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे, इथल्या नागरिक समस्याग्रस्त झालेले आहेत आणि म्हणून या शहरामध्ये मुली द्यायला सुद्धा बाहेरचे लोक कचरत आहेत, येऊन मतांचा जोगवा मागत आहेत. येत्या 20 तारखेला आमच्या उमेदवारांना मतं द्या. आम्ही या कोपरगावचा असा विकास करू, आम्ही या कोपरगावचा तसा विकास करू, या वल्गना या ठिकाणी मांडतायत. आमचे आमदार यांनी 1 वर्षापूर्वी विधानसभेची निवडणूक लढवली, त्यावेळेस मध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळे सर्वांनीच त्यांचं काम केलं, आम्हालाही नाईलाज असतो त्यांचं काम करावं लागलं. त्यावेळेस त्यांनी जाहिराती केल्या, सोशल मीडियावर असेल, प्रिंट मीडियावर असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियावर असेल, 4000 कोटी रुपयाचे काम केल्याच्या जाहिराती केल्या. मला सांगा, 4000 कोटी रुपयाचा जर विकास या कोपरगाव शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये झाला असता तर इथल्या समस्या काही शिल्लक राहिल्या असत्या का? या तालुक्यामध्ये 4000 कोटी रुपयाचा विकास झाला असता हे शहर सुंदर, स्वच्छ आणि सुंदर शहर झालं नसतं का? एक साधारणतः विचार करण्याची बाब आहे. आणि म्हणून इथला तरुण बेरोजगार आहे. इथल्या कोपरगाव शहरातले नागरिक हे अस्वच्छतेचा सामना करत आहेत. ग्रामीण भागात आपल्या शिक्षणाचा अभाव आहे. ग्रामीण रुग्णालयाची अवस्था मागाशीच आता सांगितली. मला सांगा, नगरपालिकेचं नेमकं काम काय? तुम्ही या तुमच्या प्रभागामध्ये असलेल्या शासकीय शाळा असतील, ज्यामध्ये सर्वसामान्य लोकांचे मुलं शिकतायत, त्या मुलांना चांगलं शिक्षण मिळतं का? त्या ठिकाणी जर अवस्था आपण बघितली तर शिक्षक असेल तर शाळा नाही, शाळेची इमारत नाही, आणि इमारत असेल तर शिक्षक नाही, आणि दोघंही असले तर फळ्याचा तपास नाही, अशी अवस्था आपल्या कोपरगाव शहरातील या शिक्षणाची झालेली आहे. या शाळेमध्ये सर्वसामान्य लोकांचं मुलांचं सर्वसामान्यांचे मुलं शिकतायत, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, ही नगरपालिकेची जबाबदारी आहे. या संजय नगर मधली जागा, या संजय नगरचा पुनर्विकास झाला पाहिजे, या संजय नगरच्या जागा या रहिवाशांच्या नावावर झाल्या पाहिजे, ही नगर परिषदेची जबाबदारी आहे. परंतु फक्त निवडणुका आल्या की प्रश्नांचं राजकारण करायचं हे गेल्या 50 वर्षापासून या तालुक्यामध्ये सुरू आहे. या कोपरगाव नगरपालिका जर शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून दिला, ही कोपरगाव नगरपालिकेचे नगरसेवक जर शिवसेनेचे या ठिकाणी या प्रभागामध्ये निवडून दिले, तर या राज्याची सत्ता आता आपल्या नगर शिंदे साहेबांकडे आहे. शिंदे साहेब नगर विकास मंत्री आहेत आणि म्हणून या शहराचा विकास करण्यासाठी ज्या नगर विकास खात्याची आवश्यकता आहे, ते खातं जर शिंदे साहेबांकडे असेल तर मला सांगा विकास कोण करू शकतं? एकमेव शिंदे साहेब करू शकतात. आणि म्हणून जर शिंदे साहेबांचा नगराध्यक्षाने शिंदे साहेबांची नगरपालिका जर या ठिकाणी निवडून दिली तर तुम्हाला सांगतो, ही स्वच्छ या महाराष्ट्रातलं आदर्श शहर बनवण्याची जबाबदारी ही शिवसेनेची राहील. आणि म्हणून येत्या 20 तारखेला बंधू आणि भगिनींनो, आपण शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती मतदान करून शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून द्यावेत एवढीच या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.
अण्णाभाऊ साठे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आजच्या या सभेचे अध्यक्ष जाधवरावजी काकडे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना जिल्हा प्रमुख नितीनराव आवताडे, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या अध्यक्षा विमलताई गुंड आणि मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचे नाव घेणे शक्य नाहीये, आणि उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना क्रांतिकारी जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम.
नितीन भाऊ, आम्ही वार्डामध्ये फिरत असताना प्रभागामध्ये तर मला जाणवलं की छोट छोट्या गल्ल्या आहे, त्यात घाणीचं साम्राज्य आहे, त्याच्यानंतर गटारीचा भयंकर वास आहे आणि त्यामुळं आणि पाणी 8 ते 10 दिवसांनी येतं, त्याच्यामुळं प्रत्येक घरामध्ये टाक्या आहे, घर छोटे 8 बाय 10चे घर आहे, पाण्याच्या टाक्या साठवावं लागतात, त्याच्यामुळं मोकळी हवा तिथं भेटत नाही आणि दुसरी गोष्ट स्वच्छ पाणी नाही, त्यामुळे यांना साठवण करावं लागतं आणि ते साठवण केल्यामुळं पाण्यामध्ये डासाची उत्पत्ती होती, डासामुळं मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार तयार होतात आणि स्लम एरियामध्ये असल्यामुळं तिथल्या <coughs> लोकांना आणि बालकांना याचा त्रास होतो आणि तिथले हातावरचे लोक असल्यामुळं त्यांना याचा खर्च करावा लागतो. शासनाकडं ग्रामीण रुग्णालयामध्ये पाहिजे तसे दवाखाने नाही, औषधं नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जर आपल्या शिवसेनेच्या तिन्ही उमेदवारांना जर भरघोस मताने निवडून आणून दिलं तर आम्ही इथल्या समस्या 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. इथले घंटागाडी येत नसेल, घंटागाडी येण्याचा प्रयत्न अंमलबजावणी करू. त्याचप्रमाणे इथं आम्ही शौचालय असेल महिलांसाठी प्रत्येक वार्डामध्ये प्रभागामध्ये एक शौचालय आणि या प्रभागामध्ये संजय नगरच्या जवळजवळ 8 ते 10 हायमॅक्स आम्ही बसू, कारण भरपूर ठिकाणी आम्ही फिरत असताना खूप अंधार असतो आणि अंधारामध्ये काही अनुचित प्रकार घडत असतात, म्हणून आम्ही प्रथम निवडून आल्यानंतर हायमॅक्स बसू, त्याच्यानंतर घंटागाडीची सोय करू आणि इथले रस्ते पाण्याची सोय चांगल्या प्रकारे करू. आपण याच्या आधी बघितलं राजाभाऊ झावरे 2001 ते 2006 या काळात नगराध्यक्ष होते आणि त्यांनी नगरपालिकेला चांगली शिस्त लावली, त्यांनी आपल्या कामाचा रुतबा दाखवलेला आहे आणि शिस्तप्रिय असे नगराध्यक्ष म्हणून राजाभाऊ झावरे हे निवडून गेलेले, त्यांनी कामं केलेले. व्यापारी संकुलन असेल, बगीचे असेल लहान मुलांना खेळण्यासाठी, त्यानंतर बांगडी चाळीचा मुद्दा असेल, विस्थापितांना प्रस्थापित करण्याचं काम राजाभाऊ झावरेंनी यांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जे धारणगावचे जे विस्थापित झाले लोक आहे त्यांनाही प्रस्थापित करण्याचं काम फक्त राजाभाऊ झावरेच करू शकता, मी अशी ग्वाही देतो. 8 बाय 10 का होईना खोका शाप आम्ही काढू आणि येणाऱ्या काळात स्वच्छ पाणी, लाईट, मुलांसाठी शिक्षण आणि महिन्यातून एकदा फवारणी करू. दुसरी गोष्ट, इथल्या रस्ते, पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवू, आपल्या मुलांसाठी एज्युकेशनची चांगली सोय करू. अशा प्रकारे राजाभाऊ झावरेंनी आपल्या प्रभागामध्ये नगर अध्यक्ष असताना भरपूर काम केलेले आणि येणाऱ्याही काळामध्ये राजाभाऊ झावरे असंख्य कामं करतील आणि आपल्या कोपरगावची बाजारपेठ नक्कीच फुलवतील अशी मी अपेक्षा करतो. दुसरी गोष्ट सांगायची.